ग्रामीण भागात मोबाईल नेटवर्क नसल्याने मोबाईल टॉवर उभारण्याचे काम भारत संचार निगमकडून चालू आहे. मात्र त्यासाठी कामगारांना कोणतीही सुरक्षा साधने न पुरवता मोबाईल टॉवर उभारणीचे काम चालू असल्याची धक्कादायक माहिती उघड झाली आहे. महाड तालुक्यातील दुर्गम भागातील रानवडी खुर्द गावामध्ये मोबाईल टॉवर यंत्रणा नसल्याने या गावातील ग्रामस्थांना नातेवाईकांशी संपर्क साधता येत नव्हता. मात्र आता भारत दूरसंचार निगम अर्थात बी एस एन एल मार्फत मोबाईल टॉवर उभारण्याचे काम रानवडी खुर्द गावात चालू आहे. मात्र या टॉवर उभारण्याचे काम करणाऱ्या कामगारांना मात्र संबंधित ठेकेदाराने कोणतीही सुरक्षा उपकरणे न पुरविल्याने सुरक्षा उपकरणांशिवाय कामगार अति उंचावर जाऊन काम करत असल्याचे उघड झाले असल्याने कामगारांची सुरक्षा रामभरोसे असल्याचे या निमित्ताने स्पष्ट होत आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये वसलेल्या व महाड तालुक्यातील शेवटच्या टोकाला असलेल्या रानवडी खुर्द गावाला मोबाईल यंत्रणेद्वारे संपर्क करता यावा याकरिता मागील अनेक दिवसापासून या गावातील नागरिकांनी भारत संचार निगमकडे मोबाईल टॉवर उभारण्याची मागणी केली होती. अखेर भारत संचार निगमकडून या ठिकाणी मोबाईल टॉवर उभारण्याचे काम चालू झाले आहे. मात्र मोबाईल टॉवरवर काम करणाऱ्या कामगारांच्या सुरक्षेची काळजी ठेकेदाराकडून घेतली जात नसल्याचे समोर आले आहे. रानवडी खुर्द गाव हे महाड तालुक्यातील शेवटचे गाव असले तरी या गावावरूनच पुणे जिल्ह्यात जाणारा नवीन रस्ता तयार करण्याचे काम देखील सुरू असल्याने या ठिकाणी उभा राहणारा मोबाईल टॉवर हा या भागात दळणवळणाच्या दृष्टीने अत्यंत सोयीस्कर होणार असल्याने याबाबत गावातील ग्रामस्थांकडून भारत संचार निगमचे आभार मानले जात आहेत. Janoday करिता मिलिंद माने, महाड.